Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. 9 वर्षाच्या बौद्ध मुलीवर बलात्कार, नाशिक हादरले. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. पुन्हा मन सुन्न झालं, पुन्हा हादरून टाकणारी घटना. अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील नाशिक जिल्ह्यात महाराष्ट्राला हादरून टाकणारी व मानवतेला काळिंबा फासणारी घटना नाशिकमध्ये घडली आहे. 9 वर्षाच्या बौद्ध चिमुरडीवर 56 वर्षाच्या नराधमाने बलात्कार केला. मुलीला गावातच आडबाजूला नेऊन या नराधमाने अत्याचार केला. 2 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट या 2 दिवशी तिच्यावर पाशवी अत्याचार केला. जातीचा माज असलेला स्वतःला पाटील लावणारा हा नराधम आहे. नाशिक इंदिरानगर भागात पीडित कुटुंबाची चहाची टपरी असून आई मुलगा दोघे चहाचे दुकान चालवतात. आईची हालाखीची परिस्थिती असून या ताईच्या मुलीवर हरामखोराचा डोळा होता. घराच्या थोडं अंतरावर हा राहतो. त्याला हे कुटुंब पाटील बाबा म्हणायचे. मुलगीसुद्धा वडील आजोबाच्या नात्याने पाटील बाबा म्हणायचे. या पाटील बाबाने घात केला. पीडित कुटुंब हातावर पोट भरत आहे. मुलीचे वडील अचानक 3 वर्षापूर्वी गायब झाले आहेत. या सगळ्या हतबलतेचा फायदा या नरधामाने घेतला आहे. मुलीला जेव्हा रात्री असह्य वेदना झाल्या तेव्हा आईने विश्वासात घेऊन विचारले. मुलीने जे सांगितले ते मानवतेला काळीमा फासणारे होते. पाटील बाबाने मोठा घात केला. पोलिसात तक्रार दिली तर जीवे मारण्याची धमकी दिली. तुम्हाला तुमची जात दाखवून देतो म्हणून हिनवलं. त्याच्या गरिबीचा आणि जातीचा फायदा या माजुरड्याने घेतला. चहाची टपरी चालवून स्वाभिमानाने भीमाची वाघीण जगत आहे. 11वीत असलेला मुलगासुद्धा आईला मदत करतो. सर्व नातेवाईकाचा सल्ला घेऊन पीडित मुलीच्या आईने तक्रार दिली. आरोपी अटक केला असून त्याच्यावर पोस्को अंतर्गत 376 ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई झाली आहे. न्यायालयाने या आरोपीस 14 दिवसाची पोलीस कोठडीसुद्धा सुनावली आहे. भारताचा स्वातंत्र्य अमृत महोत्सव किती जल्लोषात सुरू आहे. भारताची बेटी दलित बेटी या देशात सुरक्षित नाही. दीक्षाला विष पाजलेली घटना ताजी असतानाच ही घटना घडली आहे. राज्य सरकार या संदर्भात काहीच बोलत नाही. महिला आयोगाच्या अध्यक्षा दलित बेटीच्या घरी जात नाहीत. ऑल इंडिया पॅन्थर सेना या घटनेचा जाहीर निषेध करत असून तात्काळ सदरील प्रकरण फास्टॅग कोर्टात चालवून आरोपीला फाशी जन्मठेप देण्यात यावी. पीडित कुटुंबाला कायमस्वरूपी पोलीस संरक्षण देण्यात यावे. पीडित मुलीच्या शिक्षणाची व शासकीय नोकरीची जबाबदारी तात्काळ शासनाने घ्यावी. पीडित कुटुंबाला आर्थिक मदत करावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन केले जाईल असे ऑल इंडिया पॅन्थर सेना संस्थापक अध्यक्ष दीपक केदार म्हणाले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
जय भीम. मानवतेला काळिंबा फासणारी घटना नाशिकला घडलेली आहे. मन सुन्न करणारी घटना आहे. महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना आहे. मानवतेला काळिंबा फासणारी घटना आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होतोय आणि लहान लहान चिमुरड्यांना चुरगाळण्याचं काम नराधमांच्या माध्यमातून या देशात सुरू आहे. नाशिकच्या अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत 9 वर्षाच्या बौद्ध मुलीवरती 56 वर्षाच्या नराधमांनी बलात्कार केलाय, पाशवी अत्याचार केलाय. या संदर्भात अतिशय वेदनादायी अशी ही घटना आहे. मुलीच्या आईने सगळ्या घटनेची माहिती दिली. संबंधित पोलीस स्टेशनला मी स्वतः बोललोय. आरोपी अटक आहे. 376 पोक्सो ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. महाराष्ट्रात मुली सुरक्षित नाही आणि या अमृत महोत्सवी वर्षात हा प्रश्न मला विचारावा वाटतोय की आमचं स्वातंत्र्य कुठं आहे? कुठं आहे आमची सुरक्षा? कुठं आहे आमचा न्याय? कुठं आहे मानवता? हा प्रश्न कायम आमच्या संघर्षामध्ये उभा राहिलेला आहे. हिंगोलीची दीक्षा विष पाजून मारली. 4 वर्षाच्या मातंग मुलीवरती उस्मानाबादच्या धानोऱ्यात बलात्कार झाला आणि 2 ऑगस्ट आणि 5 ऑगस्टला नाशिकमध्ये 9 वर्षाच्या या चिमुरडीवरती सुद्धा 56 वर्षाच्या नराधमाने बलात्कार केला. अतिशय धक्कादायक घटना आहे, अतिशय मन विचलित करणारी घटना आहे. आणि हे का झालं? आईच या पद्धतीने सांगते, सांगता सांगता रडते की वडील त्या मुलीचे 3 वर्षापूर्वी निघून गेलेले, त्याची तक्रार सुद्धा संबंधित पोलीस स्टेशनला आहे. एकटी आई लेकरांना सांभाळते. इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बाजूलाच नाशिकला चहाची टपरी चालवते. राब राब राबते, हातावरती पोट भरते. 11वी शिकणारा मुलगा सुद्धा आईला मदत करतो आणि अशा परिस्थितीमध्ये हे जीवन कुटुंब जगतंय. स्वाभिमानाने भीम वाघीण म्हणून जगण्याचा ती प्रयत्न करते आणि या गरिबीचा, वडील नसल्याचा आणि जातीचा फायदा या कर्मठ जातीवाद्यांनी घेतला.
मुलगी त्याला पाटील बाबा म्हणायची. 56 वर्षाचा असल्यामुळं कदाचित तो वडिलासारखा आजोबासारखा वाटायचा. घराच्या थोडं जवळच तो राहतोय. त्याचं बॅकग्राऊंड आता बाहेर येते की याआधी सुद्धा त्यांनी अशा घटना केलेल्या आहेत. आणि पाटील बाबा मानलेल्या ह्या नराधमाने या मुलीला पाशवी अत्याचार केला. काही चाळे याच्या आधी त्यांनी केले होते. त्यावेळेस तिच्या आईने त्याला पोलीस स्टेशनची धमकी दिली. त्या आईने जर ज्यावेळेस चाळे केले त्यावेळेसच जर तक्रार दिली असती तर कदाचित ही घटना झाली नसती. परंतु जातीचा माज असलेला हा माजुरडा धमकवत राहिला. बलात्कार केल्यानंतर सुद्धा मुलीला जीवे मारण्याची धमकी दिली. पोलिसात तक्रार दिली तर तुम्हाला तुमची जात तुमची अवकात दाखवून देईल म्हणून धमकी दिली. आणि हे त्यामुळेच घडलं की त्यांच्या परिस्थितीचा फायदा घेण्यात आला. आणि या परिस्थितीचा फायदा उत्तर प्रदेशला मनीषा वाल्मिकी प्रकरणात सुद्धा घेण्यात आला होता. गवत आणायला गेलेल्या मनीषा वाल्मिकीवरती 4 जणांनी पाशवी बलात्कार केला, त्यात त्याची जीभ छाटली. त्यात सुद्धा गरिबी हा सर्वात मोठा प्रश्न होता आणि यात सुद्धा गरिबी आणि जात हाच असणारा या मागचं मोठं कारण आहे. हे अशा प्रवृत्ती ठेचल्या पाहिजेत. तात्काळ ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करते नाशिक पोलीस अधीक्षकांना, राज्याच्या गृहसचिवांना, महिला आयोगाला, राज्य सरकारला की गांभीर्याने दखल घ्या. बेटी बचाव नारा आता दिसत नाही. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हातात झेंडा घेऊन साजरा केला जातोय, परंतु आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत. आमचं स्वातंत्र्य अबाधित नाही. ज्यांच्या हातात आमची सुरक्षा आहे ते असणारे सुरक्षाच करत नाहीत. कुणालाच इथं कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक राहिलेला नाही. कायद्याचा धाक नसल्यामुळे, या बलात्काऱ्यांना कठोर शिक्षा होत नसल्यामुळे ह्या घटना वाढत चाललेल्या आहेत. आणि त्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना या गंभीर घटनेचा निषेध करते. दीक्षा प्रकरण ताजं आहे. धानोऱ्याच्या 4 वर्षाच्या मातंग मुलीचं प्रकरण ताजं आहे. तेवढ्यातच नाशिकच्या या 9 वर्षाच्या मुलीची घटना बाहेर आली. एकटी आई नाशिकमध्ये झुंज देते. पोलीस मात्र यात सुद्धा त्यांचा खेळ करायच्या मार्गावर लागलेत. अंबड पोलीसचे पोलीस थोडी अक्कल असली पाहिजे की पीडित कुटुंबाला म्हणते साक्षीदार हवेत. आता मुलगीच पोक्सोमध्ये साक्षीदार आहे, मुलीवरच अत्याचार झालेला आहे, तरी हे अज्ञानी असणारे साक्षीदार बघत फिरतायत. त्याच्यामुळे कुठंतरी देवाणघेवाण, कुठंतरी प्रकरण दडपण्याचा प्रयत्न हा कदापि आम्ही खपवून घेणार नाहीत. राज्यव्यापी मुद्दा तयार होईल. नाशिकच्या पोलीस अधीक्षकांना माझं आव्हान आहे, तात्काळ ही घटना गांभीर्याने घ्या आणि या पीडित मुलीला न्याय द्या. राज्य सरकारकडे आमची मागणी असेल की पीडित मुलीच्या शिक्षणाची आणि भावी शासकीय नोकरीची जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे. पीडित कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना मानासन्मानाने जगता आलं पाहिजे आणि त्या पीडित महिलेला, कुटुंबाला कायमस्वरूपी पोलीस संरक्षण सुद्धा दिलं पाहिजे. सदरील प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात नेऊन त्याच्यावरती तात्काळ कठोर शिक्षा झाली पाहिजे. ती फाशी असेल, जन्मठेप असेल, त्या त्या कलमांतर्गत जे ज्या शिक्षा असतील त्या तात्काळ या 2 ते 3 महिन्याच्या आतमध्ये फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून देण्यात याव्यात. एक उदाहरण क्रिएट करावं जेणेकरून महाराष्ट्रातल्या मुली बेटी सुरक्षित राहील. बेटींच्या सुरक्षाची काळजी घेणं, स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर ती हमी देणं हाच असणारा खरा स्वातंत्र्य दिवस आहे. परंतु झेंडा हातात घेतला की सगळं प्रकरण दडपता येतात असं होत नसतंय. आम्ही विसरलो नाहीयेत की गेल्या मनीषा वाल्मिकी असेल, असे शेकडो दलित अत्याचार या महाराष्ट्रात घडलेत, बलात्कार घडलेत, हत्याकांड घडलेत आणि गरिबी आणि जातीचा फायदा घेऊन या लेकरांना चुरगाळून टाकण्यात आलेलं आहे. त्यामुळे यांच्या सुरक्षेची जबाबदारी जर सरकार घेत नसेल तर त्या कोणत्याच उत्सवाला अर्थ राहत नाही. आणि म्हणून आधी महिला सुरक्षित करा, तेच असणारं या महिलांचा आक्रोश सांगतोय. त्यांना स्वातंत्र्य मुक्तपणे जगता आलं पाहिजे, वावरता आलं पाहिजे, कायद्याचा धाक राहिला पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी शासनाने घ्यावी आणि राज्य सरकारने तात्काळ गृहमंत्री पदसुद्धा या ठिकाणी जाहीर करावं, कारण महाराष्ट्राला गृहमंत्र्याची खूप गरज आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडलेला आहे. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर मागच्या वेळेस मी आवाहन केल्यावर काही घटनांना भेटी देताना दिसल्या, परंतु त्यांच्या संदर्भात आवर्जून एक बाब दिसते की दलित बेटीच्या संदर्भात त्यांची भूमिका ही दुटप्पी राहिलेली का असा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. उस्मानाबादच्या 4 वर्षे मातंग मुलीला त्यांनी भेट दिलेली नाही. दीक्षा जी असणारी हिंगोलीमध्ये 20 पाजून मारली, त्यांच्या घरी जाऊन भेट दिलेली नाही.
9 वर्षाच्या नाशिकच्या या बौद्ध मुलीवरती अत्याचार झाला, त्यांच्या घरी जाऊन भेट दिलेली नाही. त्यामुळे कुठंतरी महिला आयोगसुद्धा आमच्याबद्दल जातीच्या चष्म्यातून बघतं का, हा सुद्धा माझा त्यांना प्रश्न आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे या घडणाऱ्या घटनावरती गंभीर होणार आहेत की नाही, हा सुद्धा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि अनुसूचित जाती जमाती आयोग सुद्धा काही भूमिका घेणार आहे की नाही, हा सुद्धा माझा त्यांना प्रश्न आहे. समीर वानखेडे यांच्यावरती काही घडलं तर केंद्रातला अनुसूचित जाती जमाती आयोग त्यांच्या घरी आला, परंतु महाराष्ट्रातल्या अनुसूचित जातीच्या मुली चुरगाळल्या जात आहेत, हत्याकांड केले जात आहेत, विष पाजून मारल्या जात आहेत, दलितांवरती अत्याचार होत आहेत, पाणी नाकारलं जात आहे. केंद्रातला अनुसूचित आयोग आमच्याकडे येत नाही. त्यांना समीर वानखेडेंचं घर दिसतं, परंतु ह्या गोरगरीब लेकरांच्या घरी त्यांना जाऊ वाटत नाही, आढावा घेता येत नाही आणि त्यावरती भूमिकासुद्धा मांडता येत नाही. हे असणारं स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात दुर्दैवी आहे, निंदनीय आहे आणि निषेधार्ह आहे. याचा जेवढा निषेध करता येईल तेवढा कमीच आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेने या घटनेची दखल घेतलेली आहे. तात्काळ मी राज्यव्यापी भूमिका घेणार आहे आणि 9 वर्षाच्या बौद्ध मुलीवर झालेल्या या पाशवी अत्याचाराच्या आरोपीला कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार आहेत. पोलीस आयुक्तांनी तात्काळ भूमिका घ्यावी आणि यामध्ये नाशिकमधील आमच्या सर्व संघटनांनी, पक्षांनी या पीडित महिलेच्या पाठीशी उभा राहावं. चहाची टपरी चालून ती स्वाभिमानाने जगते, चहाची टपरी चालून मुलांचं शिक्षण करते, चहाची टपरी चालून भीत भीत या नराधमाच्या विरोधात जाते. संपूर्ण कुटुंब याला पाटील बाबा म्हणायचं आणि पाटील बाबांनी घात केला. पाटील बाबांनी लेकराच्या वयाची, नातीच्या वयाच्या लेकरासोबत घाणेरडे कृत्य केलं. जातीचा माज, पैशाचा माज आणि गरिबीवरती असणारा यांनी रुबाब दाखवण्याचा प्रयत्न केला आणि या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं. मुलगी, आई, मुलगा, सगळा कुटुंब झुंज देत आहे. त्यांच्या पाठीशी उभा राहणं काळाची गरज आहे आणि म्हणून सर्व समाजाने महाराष्ट्रातल्या या लढणाऱ्या आईच्या पाठीशी उभा राहावं असं असणारं आव्हान करतो. आम्ही तात्काळ या विरोधात आंदोलनाची भूमिका घेतोय, या घटनेचा जाहीर निषेध करतोय. जय भीम.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.